लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पायाभूत सुविधांमध्ये मोठा वाव आहे. त्यामुळे स्वच्छता आणि अन्य बाबतीत देशात नाशिक टॉप टेनमध्ये आणण्यासाठी प्रयत्न राहतील. तसंच नागरिक केंद्रात कामकाजासाठी ई ऑफिस प्रणालीसह अन्य तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त जलद गतीनं नागरिकांची कामे व्हावीत यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असा मनोदय नाशिक महापालिकेच्या नूतन आयुक्त मनीषा खत्री यांनी व्यक्त केला. महापालिकेच्या आयुक्तपदाची अधिकृत सूत्रे खत्री यांनी शुक्रवारी महापालिका मुख्यालयात स्वीकारली. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेत आपल्या कामाचा प्राधान्यक्रम स्पष्ट केला. मागील काळातील रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यावर भर राहील. त्याचबरोबर नागरिकांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या रस्ते, पाणी, गटार, स्वच्छता अशा सुविधा चांगल्या आणि दर्जेदार पद्धतीनं करण्यावर भर राहील, असंही त्या म्हणाल्या. नाशिकमध्ये दोन वर्षांनी कुंभमेळा होणार असून त्यामुळे शासकीय स्तरावर तयारी सुरू आहे. त्यामुळे या कामांना प्राधान्य देण्यात येणार आहे. विभागीय आयुक्तांच्या या संदर्भातील अनुभव दांडगा असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. इंदूरच्या धर्तीवर नाशिक शहरात स्वच्छता, आरोग्य सेवा राबवली जाईल आणि नाशिक शहराला टॉप टेनमध्ये आणण्याचा प्रयत्न असेल, असं देखील यावेळी मनीषा खत्री यांनी स्पष्ट केलेलं आहे. नाशिक शहरातील वाढलेली वाहतूक कोंडी, वाहनतळांची समस्या सोडवण्यासाठी पर्याय शोधणं हे त्यांच्या प्राधान्यक्रमातील प्रमुख मुद्दा आहे. सुरळीत वाहतुकीसाठी अतिक्रमण हटवणे, फेरीवाला विक्रेत्यांचे नियोजन, शहर खड्डेमुक्त करून चांगले रस्ते लवकर पूर्ण करणे, स्मार्ट सिटीमुळे झालेल्या खोदकामाच्या अडचणी जाणून त्या दूर करणे, झोपडपट्टीमुक्त शहरासाठी प्रयत्न मनीषा खत्री करणार आहेत.
ओके, तर स्मार्ट सिटी डिपार्टमेंटचा पण अजून आढावा मला घ्यायचे आहे. आज पहिलाच दिवस आहे. तर म्हणजे हे थोडासा काय होतो की ना, असं जसं तुम्ही म्हणताय ज्याप्रमाणे की स्मार्ट सिटीमुळे असं आहे, तर जे काही ॲक्च्युअल रिझन असेल ते पाहून आम्ही तो माझी प्रायोरिटी राहील की good roads, proper street lighting, आपल्याला पुढचे दोन वर्षात हे थोडा याच्यावर काम करायचे आहे. अँड माझं टार्गेट आहे की कुंभ येण्याच्या आधी नाशिक जे आहे ते आपल्या देशात, राष्ट्रात ते जे स्वच्छता अभियानचं असो किंवा बाकी सर्व्हिसेसमध्ये असो, we should come in top ten all over India. तर त्याच्यात रोड्स पण येईल, ट्रान्सपोर्ट पण येईल, स्वच्छता पण येईल. तर प्रत्येक सेक्टरवर ऑलरेडी आम्ही सांगितलं आहे की आम्ही एक रोडमॅप तयार करणार आणि कशा कसा फास्ट एकदम इम्प्रूव्हमेंट आपण करू शकतो ते आपण तसं करणार. पण टार्गेट आहे की आपल्याला नाशिकला, नाशिक म्हणजे खूप खूप भरपूर स्कोप आहे नाशिकमध्ये इम्प्रूव्हमेंटचा स्वच्छताच्या दृष्टीने. ऑलरेडी म्हणजे इट्स म्हणजे आपला बेंचमार्क थोडा हायच आहे, तर इंदोरपेक्षा आपल्याला बेटर करायचे आहेत नाशिकला. अँड तुमची कोऑर्डिनेशन, तुमची कोऑपरेशन, सिटिझन्सची कोऑपरेशन त्यासाठी मला हव मला हवी आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.